हाय मैत्रिणींनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहे चण्याची डाळ, ही रस्सा भाजी ग्रेव्हीवाली अशी करणार आहे. याच्यासाठी लागणारे साहित्य बघूया. हे कांदे घेतले आपण, हे आपण गॅसवर भाजून घेणार आहे. आणि मसाला म्हणजे हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि धणे पावडर. आणि ही चणा डाळ आपण 1 तास 2 तास भिजवून ठेवली, ही स्वच्छ धुवून. आणि मीठ घेतलं, खोबरं घेतले आणि आलं लसणाची पेस्ट आणि मोहरी जीर. एकदम कमी साहित्यात झटपट टेस्टी अशी ही भाजी होते. चला आपण सुरुवात करूया चण्याच्या डाळीची मसालेदार भाजी. हे कांदे आपण गॅसवर असे भाजून घेऊया आणि मग नंतर त्याचे मिक्सरमध्ये वाटण करूया. असे भाजून घ्यायचे गॅसवर छान सगळीकडनं, एकदम टेस्टी भाजी होते. आपण असं भाजून घेतले, त्याचे आपण तुकडे करून सालं काढायचे आणि मिक्सरमध्ये वाटून घेऊया. बघा आपण कांद्याची ते वाटून घेतले मिक्सरमध्ये. तेल तापलंय, आपण जिरं आणि मोहरी टाकूया. जिरं मोहरी तर ते आपण आता कांद्याची पेस्ट केली ती टाकूया. आता ही तेलात परतून घेऊ आपण. त्याच्यात आता आपण आलं लसणाची पेस्ट आहे ती टाकायची, ती परतून घेऊया छान. आणि आता आपण हे खोबरं आहे ते डेसिकेटेड खोबरं ते पण टाकू आणि ते छान तेलात परतून घेऊया. आता आपण थोडं पाणी टाकून मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलं सगळं, लाल मिरची पावडर, धणे, गरम मसाला आणि हळद. हे आपण मसाला पाण्यात भिजून ठेवलं तर तो टाकूया. ती चण्याची डाळ ते टाकून ठेवली होती, हे आपण टाकूया याच्यात. आपण चण्याची डाळ टाकली आहे, हे आपण छान आता मसाल्यामध्ये परतून घ्यायची 2 मिनटं. तर मीठ टाकूयात आपण चवीनुसार. तर परत हलवून घेऊया. पाणी टाकू, मिक्सरच्या भांड्यातलं पाणी निसळून टाकूया. छान ही भाजी झाली बघा. ही आपण भाजी शिजली की सर्व करूया. त्याला आपल्या भाजी रेडी, आपण आता प्लेटमध्ये सर्व करूया. चणा डाळची रस्सा भाजी रेडी आहे. आपण प्लेटमध्ये सर्व केली. एकदम झटपट होते आणि कमी साहित्यात आणि टेस्टी आणि मसालेदार, एकदम जास्त स्पायसी पण नाही आहे. याच्यात आपण आलं लसणाची पेस्ट टाकली आणि कांदा भाजून घेतला आहे, म्हणजे खूप मसालेदार नाही आहे पण टेस्टी एकदम चवदार लागते. नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड्स सर्कलमध्ये शेअर करा.